ज्या ठिकाणी प्रसिद्धी मिळते अशा एक दोन ठिकाणी सरकारचं लक्ष असल्याचं सांगत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी टीकास्त्र सोडलंय. आमदार हेमंत ओगले, माजी आमदार राहुल जगताप, राजेंद्र फाळके यांची याप्रसंगी उपस्थिती होती. खासदार निलेश लंके यांच्या संकल्पनेतून शिवजयंतीचं औचित्य साधून गडकिल्ले मोहीम हाती घेण्यात आली आहे. या मोहिमेचा दुसरा टप्पा रविवारी श्रीगोंदा तालुक्यातल्या पेडगाव येथील धर्मवीर गडावर राबवण्यात आला. या मोहिमेत जयंत पाटील देखील सहभागी झाले होते. स्वच्छता मोहिमेनंतर पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. धर्मवीर गड हा 110 एकर परिसरातील किल्ला आहे. त्याची तटबंदी काही प्रमाणात आजही शाबूत आहे, तर किल्ला कोसळलेला आहे. याच किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वर येथे पकडल्यानंतर धर्मवीर गडावर आणण्यात आलं. औरंगजेबानेही त्यांचा मुक्काम या किल्ल्यावर हलवला. औरंगजेब आणि छत्रपती संभाजी महाराजांची आग्र्यानंतरची दुसरी भेट याच किल्ल्यावर झाली. औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांना काही अटी घातल्या, काही प्रश्न विचारले, मात्र त्याला उत्तर न देण्याचा बाणेदारपणा छत्रपती संभाजी महाराजांनी दाखवला होता.
खासदार निलेश लंकेंनी आवाहन केल्यावर सर्व जाती धर्माची लोक आज या किल्ल्याच्या स्वच्छतेच्या मोहिमेत आलेले आहेत. या ठिकाणी आपण मुस्लिम बांधव दिसत आहेत, ते सकाळपासून इथं सहभागी झालेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांना आणि छत्रपती संभाजी महाराजांच्याबद्दल सर्व धर्मांना आदर होता, सर्व समाजांना होता, 18 पगड जातींना आदर होता, कारण त्यांनी सर्वसमावेशक राजकारण केलं, सर्वसमावेशक समाजसेवा करण्याचं काम केलं आणि त्यामुळं आज महाराष्ट्रातल्या नव्हे देशातल्या मुस्लिम बांधवांना देखील छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल प्रचंड आदर आहे. आणि औरंगजेबाने जो अनन्वित छळ संभाजी महाराजांचा केला त्याबद्दल या देशातल्या कुठल्याही मुस्लिमाला योग्य वाटतं किंवा चांगलं वाटतं हा विषयच नाही. उलट तो क्रूर कर्मा होता. त्याने या देशात स्वतःच्या मुलांना ज्याने मारलं, वडिलांना ज्याने अटकेत ठेवले, त्या औरंगजेबाच्या क्रूर कर्माविषयी महाराष्ट्रातला आणि देशातला मुस्लिम देखील त्याचा निषेधच करत असतो, हे आपल्याला विसरता येईल. सरकारचं याकडे लक्षच नाही. सरकारचं ज्या ठिकाणी प्रसिद्धी मिळेल अशा काही प्रमुख ठिकाणी एक दोन ठिकाणी लक्ष आहे, नाही असं नाही, पण हा महाराष्ट्र सरकारच्या ताब्यात असणारा हा किल्ला आहे. इथली दोन प्राचीन देवस्थानं फक्त केंद्रीय आर्किओलॉजीच्या हातात आहेत. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने लक्ष घातलं तर हे यातलं संवर्धन होऊ शकतं. इथली अधिक उरलेली ही हा मुख्य किल्ल्याचा मुख्य इमारत आहे, त्याच्या बाहेर प्रचंड झाडी उगवलेली आहे. त्या सगळ्याला चांगलं स्वरूप देण्याचं काम महाराष्ट्र सरकारने केलं पाहिजे. आम्ही येणाऱ्या विधानसभेच्या अधिवेशनात देखील सरकारकडे मागणी करू.
मुख्यमंत्र्यांच्याकडे देखील माननीय श्री निलेश लंके साहेब यांच्याकडून, आमच्याकडून, पक्षाकडून मागणी केली जाईल की या गडकोट किल्ल्याचं संवर्धन आधी केलं पाहिजे. याला जास्त महत्त्व आहे. किल्ला आता पडायला व्हायला लागला आहे. आणखीन काही वर्षात तो पडेल अशी परिस्थिती अनेक ठिकाणी भेगा गेल्यामुळे झालेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने म्हणजे 16 तारखेला, मागच्या 16 तारखेला आपण गड किल्ले मोहीम, संवर्धन आणि स्वच्छता मोहीम सुरू केली. त्याचा शुभारंभ छत्रपती शिवरायांची जन्मभूमी शिवनेरी या ठिकाणी सुरुवात झाली आणि त्या मोहिमेचा आजचा हा दुसरं पर्व म्हणजे दुसरा दिवस महिन्याचा, तो म्हणजे धर्मवीर संभाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराजाची स्फूर्ती आणि धर्मवीर संभाजी महाराजांचे शेवटचे काही क्षण, शेवटचा काही काळ कवी कलशांबरोबर या गडावर, बहादूर गडावर, त्या गडाला आपण धर्मवीर गड म्हणतो, त्या गडावर गेला. त्या गडाच्या आजचा स्वच्छतेचा मोहिमेचा आजचा हा दिवस आहे. त्याला राज्यातील अनेक शिवभक्त मावळे या ठिकाणी या मोहिमेमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. फक्त एका लिंकवर आम्ही आव्हान केलं, आम्ही येतोय, तुम्ही पण या, ह्या शब्दावर या ठिकाणी राज्यातील अनेक ठिकाणी, मुंबई असू, कोल्हापूर असू, बीड असू, तुमचं नांदेड, नाशिक, सांगली, सातारा या भागातील युवक, पुणे जिल्ह्यातील, असे वेगवेगळ्या जिल्ह्यातील युवक या मोहिमेमध्ये आज या ठिकाणी सहभाग झालेले आहेत.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.